तुझं नाव काय?
विशाल.
विशाल, पूर्ण नाव?
विशाल शेवाळे, विशाल गुलाब शेवाळे.
राहणार?
चिंचोडी लांडेवाडी.
म्हणजे मूळ लांडेवाडीचं, म्हणजे चिंचोडीचं?
हो.
म्हणजे जे आढळराव पाटील जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांच्या गाववाले तुम्ही?
हो. गाववाले आम्ही.
बरं, काय गावाचं काय ठरलंय?
दादा आमच्याच गावचे.
काय ठरलंय तुमच्या गावचं?
गावातून 100% मतदान दादांनाच होणार आणि दादा यावेळेस 100% खासदार होणार.
होणार का? काय काय कारण काय?
आमच्या गावचं सगळ्यांचं ठरलंय ते आमच्या गावचे स्वाभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे ते आमच्या गावचे, त्यामुळे दादा 100% खासदार व्हावे ही आमची इच्छा आहे आणि दादा खासदार होणार म्हणजे होणार.
होणार का?
हो.
बरं, कोल्ह्यांबाबत काय? उमेदवार कोल्हे आहेत खासदार, त्यांच्याबाबत तुमचं काय मत आहे?
कोल्हेंना गेल्या वेळेस लोकांनी निवडून दिलं मालिकेमुळं, त्यांची शिवाजी महाराजांच्या मालिकेमुळे ते निवडून आले, परंतु त्यांनी जसं काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीत त्यांनी काम केलं नाही. लोकांच्या सुखदुःखात ते सामील झाले नाही. लोकांचे कोणतेही कामे असतील, रस्त्याची कामे असतील किंवा इतर कोणतीही कामे असतील, ती त्यांनी पूर्ण केली नाही. अमोल कोल्हेंना मी स्वतः 2 ते 3 वेळा रस्त्याच्या कामाच्या संदर्भात कॉल केला होता किंवा त्यांनी एकही कॉल माझा रिसीव्ह केला नाही व त्यांनी त्यावर आन्सर पण दिला नाही. नंतरून त्यांच्या PAने एकदा फोन उचलला, त्यांनी नंतरून कॉल केला नाही. कॉल करल बोलले पण कॉल काही त्यांचा आला नाही. कारण या रस्त्याला भरपूर खड्डे पडले होते. आमचे भीमाशंकर रोडला जात असताना मी पाहायचे खड्डे खूप असायचे, परंतु त्या संदर्भात मी त्यांना सांगणार होतो, परंतु त्यांनी काही कॉल केला नाही. मी एकदा ऑफिसला पण गेलतो त्यांच्या.
कुठल्या ऑफिसला?
नारंगावच्या, पण नारंगावच्या ऑफिसला काही ते अवेलेबल नव्हते.
नाही नाही, म्हणजे मग तुमचं मत काय आहे का कोल्ह्यांनी म्हणजे प्रतिसाद दिला नाही?
प्रतिसाद दिला नाही, कोणत्याही प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यावर त्या पूर्ण मतदारसंघात त्यांच्यावर लोक नाराज आहे. आज शिरूर असन, जुन्नर असन, आंबेगाव असेल, मी इतर ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया घेत असतोय नाही का. माझा स्वतःचा व्यवसाय आहे, व्यवसायाच्या माध्यमातून मी लोकांशी संपर्कात आहे.
कसला व्यवसाय आपला?
मी माझ्या काही एजन्सी आहे त्यामुळं आणि मी सेल्समध्ये पण काम करतोय.
म्हणजे फिरते असतात तुम्ही?
हो. जुन्नर आंबेगाव कंपनीमध्ये मी सेल्समध्ये काम करत असताना लोकांच्या प्रतिक्रिया येतात, दादा हे 100% खासदार होणार आहे असे लोक स्वतःहून सांगतात आम्हाला. म्हणजे आम्ही बोलत नाही, दादा आम्हाला बोलतात, तुमचे दादा 100% खासदार होणार आहेत.
मग कोल्ह्यांकडून तुमची अपेक्षा काय होती नेमकं, म्हणजे काय करायला?
कोल्ह्यांकडून अपेक्षा खूप होत्या. कोल्हे निवडून आल्यानंतर अपेक्षा खूप होत्या. त्यांनी जे पहिल्यांदा मेन मुद्दा आहे ना, ते जनतेमध्येच आले नाही, त्यामुळे लोकांनी त्यांचे प्रश्न कसे काय जाणून घ्यायचे, लोकांना प्रश्न कसे काय सांगायचे लोकांनी त्यांचे आमच्या अडचणी आहे, ते अवेलेबलच नाही. तुम्ही नारायणगावला ऑफिसला जा, त्यांना आत्ता फोन लावा, कदाचित आत्ता इलेक्शन असल्यामुळे ते फोन उचलतील.
परंतु इथून पाठीमागे त्यांनी 4.5 वर्षात कोणी सांगा यांनी अमोल कोल्हेंना मी कॉल केलाय, त्यांनी रिसीव्ह केलाय. तसं दादांना तुम्ही आत्ता कॉल करा, एका मिनिटात कॉल उचलणार.
एवढं 100%?
100%, 100%. मतदारसंघात कोणी पण कॉल करा, मीच नाही, मी आज दादांकडे जातो आधीमध्ये लोकांची, मी सेल्समध्ये असल्यामुळे लोक मला कॉल करतात, दादांचं आमचं काम आहे. मी ज्यावेळेस जनता दरबारात जात असतो रविवारी दादांकडे, जवळपास आतापर्यंत 20 ते 25 लोकांची दादांमार्फत मी कामं केलेली. म्हणजे तिथं गेलोय आणि दादांनी त्यांची कामं केली. वेगवेगळ्या अडचणी असतात लोकांच्या, त्या पूर्ण केल्या दादांनी. म्हणजे तिथं गेलं ना, ओळख ही लागत नाही. पहिल्यांदा मेन मुद्दा, मला जरी कॉल आला कुणाचा, बुवा मला दादांकडे जायचे, मी डायरेक्ट त्यांना सांगतो तुम्ही स्वतः जा, ओळखीची गरज नाही तिथं.
एजन्सीची गरज नाही.
हा, गरज नाही. तरी पण लोक म्हणतात चला, तिथं गेल्यानंतर दादांकडून त्यांचं काम होतं, असा विषय. तसं तुम्ही अमोल कोल्हेंकडे जा, अवेलेबलच नाही ना काम करण्यासाठी लोकांची होते.
बर, मला सांगा ना, अमोल कोल्हेंना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे असं पेपरला वाचलं होतं किंवा चॅनलला वाचलं होतं. मग जर ते काम करत नसेल तर तो पुरस्कार कसा मिळाला?
आता पुरस्काराचं कसं आहे माहिती आहे का साहेब, पुरस्कार हे भाषण केल्यामुळे मिळतो, बरोबर आहे. त्यांचं भाषण संसदेत चांगलं होते, ते बोलतात चांगले, त्यांची बोलण्याची त्यांच्या जी भाषणशैली आहे ती खूप चांगली आहे, भाषणशैली चांगली आहे, ते हुशार खूप आहे, टॅलेंटेड व्यक्तिमत्व आहे अमोल कोल्हे. परंतु त्या टॅलेंटेड व्यक्तिमत्वाचा वापर आहे ना त्यांनी जनतेसाठी काहीच केला नाही, फक्त स्वतःसाठी केला, जनतेच्या कामांसाठी त्यांनी केला नाही. त्यांनी संसदेत प्रश्न मांडले, प्रश्न मांडले, ठीक आहे, प्रश्न मांडले, पण त्या प्रश्नांची अंमलबजावणी केली पाहिजे ना. इथं जे लोकांचे प्रश्न आहे, त्यांची कामं आहे लोकांची, ती पूर्ण केली पाहिजे. नुसतं संसदेत कांद्याच्या संदर्भात प्रश्न मांडला त्यांनी, बरोबर आहे, पण कांद्याला बाजारभाव मिळाला का? कांद्याचा प्रश्न कधी मांडला त्यांनी? आता 6 महिन्यामध्ये. इथून पाठीमागं 4.5 वर्षात काय काय प्रश्न नाही मांडला त्यांनी? हा.
बरं, तुमच्या आढळराव पाटलांकडून काय अपेक्षा नाही?
दादांकडनं अपेक्षा आहे ना, विषय काय माहिती आहे, दादांकडे अपेक्षा ठेवायचं कारणच नाही, कारण दादा आहे ना अपेक्षा लोकांच्या पूर्णच करतात. जे काय तुमच्या अडी अडचणी आहे, तुम्ही दादांकडे जा किंवा इतर सामान्य माणूस दादांकडे जाऊ द्या, तुम्ही जनता दरबारात गेले दादांकडे डायरेक्ट एंट्री आहे त्याला. तिथं कोणची ओळख नाही, गाववाल्याची ओळख नाही लागत, कोणत्या पुढाऱ्याची ओळख नाही लागत दादांकडं. तुम्ही कोणत्याही रविवारी जा, दादा अवेलेबल असतात तिथं, लोकांचे प्रश्न समजून घेतात आणि त्यांच्यावर ऑन the spot निर्णय घेतात आणि त्यांचं काम मार्गी लावतात. कोणाची अडचण असेल तर दादांच्या फोनवर दादांची काम होतात. मी अनेक लोकांचे पहिले दादांनी फोन लावले आणि एका मिनिटात काम झाले.
बरं, आता लोकसभा तर आता होणारच आहे, म्हणजे सुरू झालंय.
हो.
भविष्यात एक 3-4 महिन्यांनी विधानसभा आहे. विधानसभेला तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतं, काय चर्चा काय?
आता विधानसभेला कसं युती आहे, युतीमध्ये वळसे पाटील राहणार आहे 100% आणि वळसे पाटील हे तालुक्यासाठी ना एकदम योग्य उमेदवार आहे. कारण का, आज तुम्ही विचार करा, वळसे पाटलांनी तालुक्यामध्ये शासकीय इमारत बांधली, दवाखान्याचं काम केलं, बरोबर आहे. आज जुन्नर तालुक्यात आहे का तसा दवाखाना? खेड तालुक्यात आहे का तसा दवाखाना? आज आंबेगाव तालुक्यात आहे. आंबेगाव तालुक्यात आज जुन्नरवरून लोक इकडे येतात, आंबेगाव तालुक्यात खेडोचे लोक इकडे येतात. काय येतात तर आज प्रत्येक घरात लहान मूल जन्माला येत असते, बरोबर आहे. साधारणपणे ते लहान मूल जर जन्माला आलं तर एका ऑपरेशनसाठी डॉक्टरकडे 50 ते 1 लाख रुपयापर्यंत खर्च येतो.
खाजगी दवाखान्यात
ते आज सर्वसामान्य प्रत्येक घरातले जवळजवळ लाख ते 50,000 रुपयापर्यंत पैसे वाचतात. हे कशामुळे झाले? आज वळसे पाटलांनी पण काम खूप चांगले केले, दादांची पण काम खूप चांगले. दादांनी पुन्हा नाशिक बायपासची जी कामं केली ते दादांच्या मार्फत झालेली आहे. कोल्हे आले आणि ते लगेच झाले का? एका दिवसात होते का?
कोल्हे तर म्हणतात त्यांनीच केलंय.
कोल्हे फक्त श्रेय घेतात ते त्याचे. त्यांनी त्याचा पाठपुरावा करून घेतलं ठीक आहे, पण दादांच्या कालखंडामध्ये हवेचं काम चालू होतं, बरोबर आहे का नाही?
ठीक, चालेल, धन्यवाद.